चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली आपण काल प्रेडिक्शन केलं नाही आणि परवाही प्रेडिक्शन केलं नव्हतं, because market ह्याच ठिकाणी सस्टेन झालं होतं, म्हणजे साईडवेज झालं होतं, त्यामुळे आपण प्रेडिक्शन केलं नाही. आता आपला एकतर व्ह्यू असा होता की मार्केट ह्या लेवल नंतर 520 हे टार्गेट जायला पाहिजे होतं, पण मार्केटनं अननेसेसरी इथूनच एक फॉल दाखवला. पण ह्याच ठिकाणी आपण जो ट्रेड दिला होता त्या ट्रेडचं प्रॉफिट बुकिंग पण ऑलमोस्ट या ठिकाणी आपण केलं होतं. म्हणजे ऑलमोस्ट ह्या ट्रॅपमध्ये आपण अजिबात अडकलो नाही. ज्या सेटनं आपण घेतलं ह्या दरम्यान 106ची बाईंग होती, त्यातून तो शेअर 160च्या 152 154च्या आसपास गेला आणि तिथं आपण ते प्रॉफिट बुक केलेलं आहे. आता ह्याच ठिकाणी बुक केला आणि तिथूनच मार्केट रिव्हर्स कसं फिरलं, तर हा इफेक्ट आहे ग्लोबल मार्केटचा. तर हा ग्लोबल मार्केटचा इफेक्ट कुठल्या टायमिंगला होतो किंवा कसं होतं, जे आपल्याकडून स्टुडंट शिकल्या त्यांना कल्पना आहे, पण जे शिकले नाही त्यांना हळूहळू आपलं प्रिडिक्शन बघत बघत त्या सगळ्या गोष्टी समजून येऊन जातील. फक्त आपल्या प्रिडिक्शन बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. ओके, तर एक्झॅक्टली आपण बघूया तर मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे. समजा फ्लॅट ओपन झाला तर आहे तसं तुम्ही ते कॉलला बसू शकताय, आणि जर पुटला बसायचं असेल तर 25,303च्या खाली. तर बघा आपण काल जी लेवल होती तीच लेवल आहे आणि त्या लेवल पासूनच वरती फिरलाय. तर ऑलमोस्ट आपलं 90% टार्गेट कंप्लीट करून शेवटला मार्केटनं अननेसेसरी एक छोटा फॉल दाखवला, पण 90% पण टार्गेट अचीव्ह करून देणं not a joke. आणि जिथूनच वर जाणं किंवा जिथून अप साईडला सांगितलं तिथून वर जाणं किंवा तिथून खाली जाणं एवढं पण भाग इझी नाही. एक्झॅक्टली तुम्ही आता ते फील करत असाल जर तुम्ही आपल्या लेवलला TRADING करत असाल तर. ओके, इथून आपल्याला फक्त कॉललाच वर्किंग करायचं आहे आणि ह्या लेवलच्या वरती पण आपल्याला कॉललाच बसायचं आहे. कुठला फक्त एकतर ह्या लेवलच्या खाली आणि ह्या लेवलच्या खाली. अजून आपले जे नेक्स्ट टार्गेट आहे ते 25,520 आहे आणि जो पण 25,520 जात नाही तो पण मार्केट रिव्हर्स येण्याचे काही चान्सेस आपल्याला दिसत नाही. पण लवकरात लवकर आपल्याला 25,520 हे दिसून येण्याचे चान्सेस आहे. ओके, त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि बँक nifty कसं राहू शकते. बँक निफ्टीमध्ये आपण टाइम फ्रेम जेव्हा लावतो ते 15 मिनिटाचा लावतो. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमनुसार बघा प्रॉपर त्याच लाईनला टच करून रिव्हर्स फिरला. मार्केटनं फर्स्ट टार्गेट अचीव्ह केला आणि त्याच लेवलने रिव्हर्स फिरला. It's okay, पण फर्स्ट टार्गेट पण आपलं छोटं नव्हतं. 757 पासून 857 957 म्हणजे एक्झॅक्टली 200 पॉईंटचं टार्गेट होतं. स्टॉप लॉस म्हटलं एकदम छोटा होता आणि स्टॉप लॉस म्हटलं तर 20-30 पॉईंटच्या स्टॉप लॉस तुमचं 200 पॉईंट टार्गेट म्हणजे 1:10चा रिस्क रिवॉर्ड रेशो ह्या ठिकाणी निर्माण होतो. ओके, म्हणजे आपण ज्या पद्धतीने प्रेडिक्शन केलं त्या पद्धतीने मागच्या दिवशी वर्किंग केलं आणि इथून पुढे पण वर्किंग होणार. समजा मार्केट नाही तसं एकदम जर उद्या इथं कॅप ओपन केलं तर हा स्टॉप लॉस आपला कंटिन्यू राहणार आहे. हा स्टॉप लॉस हिट नाही आहे. जरी हा एक रेड कॅन्डल राहिला असेल तर जर इथं ओपन झाला तर खाली ओपन झालं तर तुम्ही ह्या लेवलच्या खाली कुठलाच विचार करू शकता. या ठिकाणी ओपन झालं तर आहे तसं कॉलला बिंदास बसायचे. फर्स्ट टार्गेट सेकंड टार्गेटसाठी फक्त तुम्हाला स्टॉक्स पॉझिटिव्ह आहेत का बघायचे आहेत. HDFC, ICICI आणि ॲक्सिस हे पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही त्यासाठी पण थांबू शकताय. आणि हा झोन परत एक सेलिंग झोन म्हणून ऍक्टिव्ह होईल आणि इथूनच मार्केट रिव्हर्स होण्याचे चान्सेस आहेत, कारण हा आजपर्यंतचा हाय आहे. ज्यावेळी ही लेवल क्रॉस होईल इथून मार्केट अप साईडला जाऊ शकते आणि अप साईडला काय लेवल हे तुम्हाला एक्झॅक्टली लाईव्ह मार्केट चालू असताना तुम्हाला ते ग्रुपला आपल्याला दिलं जाईल. जर तुम्ही ग्रुपला जॉईन नसाल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक बायोमध्ये आहे, तुम्ही नक्की जॉईन करा. ओके, अशाच प्रिडिक्शनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जसं तुम्हाला मी सांगितलं त्याच पद्धतीने वर्किंग करायचे आहे, तसे मी तुम्हाला मेन्शन करून दिले त्याच लेवल तुम्हाला वर्किंग करायचे आहे. Okay, thank you.